सर, जसं हिंदीमध्ये झालं आहे रणवीरच्या बाबतीत, त्या पद्धतीनं मराठीमध्ये पण काही शोज आहेत ज्यांच्यावरती आज मनसेनं आक्षेप नोंदवलेला आहे. तर नेमकं काय प्रकरण आहे आणि तुमची मनसेची भूमिका काय आहे?
प्रकरण असं आहे की आमचं म्हणणं आहे, जसं तिकडे रणवीर अलाहबादिया तसं इथं सारंग साठ्ये मराठीमध्ये.
हं,
कारण प्रकरण असं आहे की तिकडे जे घडतं तेच मराठीत पिकतं असं दाखवण्याचा प्रयत्न काही मराठीतले यूट्यूब चॅनल जे स्वतःला सो कॉल्ड मराठीचे धडे द्यायला आले होते असे चॅनल आणि त्याच्यातले काही थिल्लर कलाकार करू पाहतात ते, आणि ते रोखण्याचं काम मनसे पुढे येऊन करतीये.
हं, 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 हं. कशा पद्धतीनं काय सुरू आहे नेमकं सांगा?
कशा पद्धतीने म्हणायला जर का तुम्ही बघितलं तर समय रैनाचा ज्या पद्धतीचा शो होता, जो बिलो the waste त्याच्यामध्ये जोक्स होते, त्या पद्धतीचे जोक्स मराठीमध्ये यायला लागलेले आहेत आणि ते लोकांना आवडतात, ते त्याचा एक ऑडियन्स क्रिएट होतोय.
हं,
ही खरं तर एक घातक गोष्ट आहे असं मला वाटतं.
हं, हं,
मराठी अस्मिता, मराठी भाषा, मराठी संस्कृती या गोष्टींसाठी ही गोष्ट अतिशय घातक आहे. कारण येणाऱ्या नवीन कलाकारांना असं वाटू शकतं की बाबा अशा पद्धतीची भाषा किंवा अशा पद्धतीच्या गोष्टी या लोकांना आवडतात आणि ज्याच्यामुळे टी आर पी मिळतो किंवा लोक आपल्याला ओळखायला लागतात.
हं,
तर त्याच्यामुळे हे कुठेतरी आत्ताच आपण ठेचलं नाही तर उद्या येणारे नवीन कलाकार किंवा नवीन मराठी लोकं त्यांना हीच आपली मराठी भाषा आहे, हीच आपली मराठी संस्कृती आहे असं वाटायला लागू शकतं.
हं,
तर त्याच्यामुळे हे थांबवणं ही नुसती मनसे चित्रपट सेनाची म्हणजे जबाबदारी नाही आहे, तर ही प्रत्येक मराठी माणसाची जबाबदारी आहे असं मला वाटतं.
हं. नाही, ब- भाडिपाच्या कोणत्या शोवरती किंवा कोणत्या कॉन्टेंटवरती तुमचा आक्षेप आहे? नेमकं काय म कुठ का कशामुळे तुमचा तुम्हाला त्यांचा विरोध करावा असं वाटतं?
भाडिपाचा काहीतरी तो अतिशय निर्लज्ज, त्याचं नावच त्यांनी अतिशय निर्लज्ज कांदेपोहे असं ते नाव त्यांनी त्यांच्या शोला दिलेलं होतं आणि त्या कॉन्टेंटच्या माध्यमातनं ते एका स्त्री अभिनेत्रीला पुढे बसवतात आणि एका विचित्र आणि अतिशय वल्गर भाषेमध्ये ते कांदेपोहेचा तो प्रोग्राम असतो.
हं, हं, हं,
त्याच्यामध्ये अतिशय घाणेरड्या भाषेत एकमेकांना उत्तरं, प्रश्न विचारले जातात, त्याची उत्तरं दिली जातात, जी आपली संस्कृती नाही आहे.
हं, हं,
तर स्पेसिफिकली आमच्या त्या शोला विरोध आहे. भाडिपाने चांगले चांगले शोज घेऊन यावेत ज्याच्यातनं मराठी माणसाचं प्रबोधन होईल, मराठी माणसाचं एंटरटेनमेंट होईल, तर त्याला आमचा विरोध कधी नसेल. पण अशा पद्धतीचे शो आत्ताच आम्ही बंद पाडणार आहोत आणि इथनं पुढं पुणे शहरात काय महाराष्ट्रात पण आम्ही त्यांचे कुठंच शो होऊन देणार नाही.
पण comedy च्या नावावर अनेक अ, असे अ, कलाकार म्हणा किंवा युट्यूबर्स वगैरे आहेत जे अशा पद्धतीनं वल्गर कंटेंट करतात. मग तुम्ही भाडीपालाच का टार्गेट करता?
भाडीपलाच टार्गेट करतोय असं काही आमचं स्पेसिफिक नाही आहे. भाडिपामध्ये मोठे मोठे कलाकार आहे, भाडिपा एक मोठं चॅनल आहे त्यांचा.
हं, हं,
बरं, त्यांचाही व्हिडिओ माझ्यापुढे काल माझ्या एका सहकार्याने मला पाठवलं, त्यावेळेला मला कळलं.
हं,
म म्हणजे मराठीमध्ये एवढा कॉन्टेंट येतोय यूट्यूबवर, कुणाकोणावरती तुम्ही लक्ष ठेवणार आहे?
हं,
भाडीपाला आम्ही स्पेसिफिक टार्गेट करतोय असं नाही आहे. आज आमच्याकडे भरपूर एक लिस्ट तयार झालेली आहे, जे अनेक यूट्यूब चॅनल्स आहेत ज्याच्यामध्ये पुणे, मुंबई, नाशिकचे काही यूट्यूब चॅनल्स आहेत, काही कलाकार आहेत, त्यांनाही आम्ही आत्ता निवेदन देतोय, त्यांनाही हा कॉन्टेंट मागे घ्यायला आम्ही सांगतोय.
हं, हं.
तर याच्यातला भाडिपा हा आम्हाला पहिला सापडलेला चॅनल आहे असं आपण म्हणू शकतो.
बरं.
भाडिपा हा काय आमचा स्पेसिफिक टार्गेट नाही आहे, तर प्रत्येक त्या पद्धतीचा कॉन्टेंट करणारा क्रिएटर हा आमचा टार्गेट असेल.
तुम्ही काय स्वतः त्यांच्याशी काय बोललायत का किंवा काय असं?
त्यांच्याशी आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी काय आमचे फोन रिसीव्ह केले नाही किंवा त्यांनी आमच्याशी कुठला संपर्क करायचा प्रयत्न केलेला नाही आहे.
हं. पण तुम्ही इशारा दिल्यानंतर अ, त्यांनी एक पोस्टही केलेली आहे की एक कार्यक्रम त्यांनी कॅन्सल केलाय, त्याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही नाही त्यांनी ती पोस्ट जी आहे ती काल त्यांनी केलेली पोस्ट होती, ती आमच्या इशाऱ्यानंतर नाही. आणि त्या पोस्टचाच खरं तर आम्हाला राग आलेला आहे, कारण ती पोस्ट त्यांनी सार्कॅस्टिक भाषेमध्ये त्यांनी खरं तर ती पोस्ट केलेली होती.
हं, हं,
त्यांनी ती प्रामाणिकपणे केलेली असं मला वाटत नाही. तुम्ही पत्रकार बांधव आहात, तुम्ही ती पोस्ट वाचू शकता, तुम्ही त्याच्यातलं सार्कॅझम ओळखू शकता की त्यांनी कसं मराठी मराठीतल्या शुद्ध कॉन्टेंटला फॉलो करणाऱ्या लोकांना हिनवण्याचा प्रयत्न त्याच्यातनंही त्यांनी केलेला आहे.
हं, हं,
तर त्याच्यामुळे कुठेतरी वाईट वाटलं की अरे तुम्ही शो कॅन्सल करताय आणि त्यातही तुम्ही असं दाखवताय की तुम्ही उपकार करताय लोकांवरती, तर ते काय आम्हाला आवडलेलं नाहीये.
हं, हं. पण सारंग साठेंना तुम्ही अगोदरपासून ओळखता, याच भागामध्ये राहतात ते, मग अ, ते असं का करतात असं तुम्हाला वाटतं?
हां हां सारंग साठेला मी ओळखतो म्हणजे तो एक मोठा कलाकार आहे म्हणून मी त्यांना ओळखतो. ते ते काय माझे मित्र नाही आहेत, नॉर मी त्यांचा मित्र आहे.
हं, हं,
तर ते असं का करतात ते आता ते देव जाणे. पण जर का तुम्ही भाडिपाचा अनेक कॉन्टेंट बघितला तर त्याच्यात सुद्धा अनेकदा त्यांनी कुटुंब संस्था, बेसिक नीतिमूल्य याच्यावरती पण अनेकदा त्यांनी न पटणाऱ्या कमेंट्स केलेल्या आहे. पण ते आपण अनेकदा असं जाऊ देत म्हणालो की हा चलो हा एक comedy चा भाग असू शकतो का, एक चाचपणी करतो आपण आणि आपण सोडून देतो.
हं, हं, हं,
पण यावेळेला खरं तर त्यांच्याकडनं ती अपेक्षा नव्हती, कारण ते कलाकार म्हणून फार मोठी व्यक्तिमत्व आहे.
हं,
पण हे जे काही तुम्ही जर का तो शो जर बघितला तर तो तुम्ही घरातल्यांच्या समोर बिलकुलच बघू शकत नाही. यूट्यूबला कानात हेडफोन लावल्याशिवाय तो शो तुम्ही बघू शकत नाही.
हं,
आणि असे शो जर का ओपन ऑन एअर येणार असतील तर हे घातक आहे, येणाऱ्या पिढीसाठी हे शो घातक आहे.
हं.
ते का करतात ते त्याचं उत्तर त्यांच्याकडेच आहे मे बी.
शेवटी मा शेवटी मग काय मागणी आहे तुमची सरकारकडे काय असणार आहे? कारण अशा पद्धतीचा जो कॉन्टेंट आहे तो इझिली जर यूट्यूबला अवेलेबल असेल तर याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती अशा पद्धतीनं जे नवीन पिढी आहे तर त्यांना असं वाटू शकतं की हीच आपली संस्कृती आहे.
एक्झॅक्टली.
आता तुमची काय मागणी आहे?
आमची सरकारकडे अशी मागणी आहे की हा जो डिजिटल कॉन्टेंट येतोय तर त्याच्या त्याच्यासाठी सुद्धा एक डिजिटल सेन्सॉरशिप ही स्ट्रिक्टली ॲक्शन त्याच्यावरती घेतल्या गेल्या पाहिजे. त्याच्यावरती काही आपल्याला कमिटी नेमता येईल का आणि तिथून लगेच ॲक्शन्स घेता येतील का, तर अशा पद्धतीच्या कमिट्या नेमून अशा चॅनल्सवर अशा कलाकारांवर त्वरित कारवाई करता येईल का, याच्यावरती सरकारने आणि पोलीस प्रशासनाने अधिकाधिक कसं पटकन याच्यावर ॲक्शन घेता येईल याच्यावरती काम करावं असं आम्हाला मनसे म्हणून वाटतं.
मनसेची पुढची भूमिका काय आहे?
मनसेची पुढची भूमिका आहे की पुण्यात त्यांचा एकही शो आम्ही होऊन देणार नाही, तर महाराष्ट्रात कुठेच होऊन देणार नाही.
हं,
आणि हे सगळं त्यांना आम्ही आता निवेदनाच्या माध्यमातून सांगतोय, प्रेमाने सांगतोय, नाही तर तुम्हाला मनसे स्टाईल माहितीच आहे.
हं.